नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. लातूर इथल्या दयानंद कला महाविद्यालयातले संगीत विभागाचे प्राध्यापक डॉक्टर संदीपान जगदाळे यांनी मतदार जनजागृतीसाठी पोवाडा तयार केला आहे. या पोवाड्याचं काल जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी प्रकाशन केलं. डॉक्टर जगदाळे यांनी या पोवाड्यातून नागरिकांना कर्तव्याची जाणीव करून दिली आहे. ते म्हणतात,
जय जय भारत माता, संविधान देवता, वंदन करतो तुझ आता, डफावर थाप तुणतुण्या तान, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, मतदान जागृतीचं गातो गुणगान जी जी जी. आदि नमन भारत मातेला.